आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी या भाषेला राज्यभाषा म्हणून घोषित केले आहे, कारण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी ही भाषा जास्तीत जास्त बोलली जाते. मराठी भाषेची निर्मिती संस्कृत भाषेमधून झाली आहे. जगातील सर्वात प्राचीन भाषा म्हणून संस्कृत भाषेचा उल्लेख केला जातो. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सर्वात प्राचीन संस्कृती कोणती आहे, तर उत्तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की सिंधू संस्कृती आहे. महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा कोणती आहे हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मराठी असे आहे. त्यानंतर मराठी भाषेची निर्मिती कोणत्या भाषेतून झाली हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर संस्कृत भाषेतून झाली आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात भाषा. भाषा कशाला म्हणायचं, तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे, बोलण्याचा व्यवहार करणे. आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा समजलं जातं. त्यालाच अजून दुसरं नाव काय दिलेलं आहे, तर बोलण्याचा व्यवहार करणे. भाषा ही ध्वनींची बनलेली आहे. जे आवाज आपल्याला ऐकायला येतात, ज्या ध्वनी ऐकायला येतात, त्या ध्वनींपासून भाषेची निर्मिती झालेली आहे. बघा, तर भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूंपासून बनलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो की भाषा हा शब्द कोणत्या धातूपासून बनलेला आहे, त्यावेळेस आपल्याला उत्तर सांगता आलं पाहिजे की भाष या धातूंपासून बनलेला आहे. धातू म्हणजे मूळ शब्द. धातूचा अर्थ काय आहे, तर मूळ शब्द. भाषेचा जन्म कसा होतो, तर बघा भाषा कशी जन्माला येते, तर त्याचं उत्तर आहे आपल्या मनातील विचार व भावना, कल्पना जेव्हा व्यक्त होतात, व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. बघा, आपल्या मनामध्ये जे विचार येतात, भावना येतात, वेगवेगळ्या कल्पना येतात, त्या जेव्हा व्यक्त होतात त्या व्यक्त करण्याचं साधन आपल्याला आपल्यासमोर असावं लागतं. तर ते साधन आपल्याला समोर घेतो, ते साधन आहे भाषा. त्यानंतर बघा भाषेचे प्रकार, त्याच्यामध्ये एक आहे नैसर्गिक भाषा, दुसरी आहे कृत्रिम भाषा. नैसर्गिक भाषेलाच स्वाभाविक भाषा असे म्हणतात, कृत्रिम भाषेलाच सांकेतिक भाषा असे म्हणतात. व्याख्या बघा, जी भाषा स्वाभाविकपणे बोलली जाते त्या भाषेला नैसर्गिक भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, चेहरा आपला सांगतो, चेहऱ्यावरले हावभाव किंवा चेहरपट्टी बघून आपण समजू शकतो की त्या माणसाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे. तर बघा, जी भाषा स्वाभाविकपणे बोलली जाते, जशी आहे तशी, त्या भाषेला नैसर्गिक भाषा असे म्हणतात. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ज्या बोली बोलल्या जातात तर ती नैसर्गिक भाषेमध्ये मोडतात. कृत्रिम भाषा, सांकेतिक भाषा. ज्या भाषेमध्ये सांकेतिक खुणांचा, चिन्हांचा, प्रतीकांचा उपयोग केला जातो त्या भाषेला सांकेतिक किंवा कृत्रिम भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, चिन्ह, सांकेतिक खूण आणि प्रतीक. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कृत्रिम भाषा म्हणजे काय किंवा सांकेतिक भाषा म्हणजेच काय, त्यावेळेस कृत्रिम भाषा असं त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर नैसर्गिक भाषेलाच कोणती भाषा म्हणतात तर स्वाभाविक भाषा असे म्हणतात. भाषेमध्ये आपण लेखन, वाचन, भाषण याचाही समावेश होतो. आधी भाषा बनते, मग तिचे व्याकरण तयार होते. सुरुवातीला भाषा बनणं गरजेचं आहे, त्याशिवाय त्याचं व्याकरण होऊ शकत नाही. आधी भाषा बनते, मग तिचे व्याकरण तयार होते. भाषा ही प्रवाहिनी नदी आहे. लिपी. ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी म्हणतात. बघा, ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी म्हणतात. अक्षर कशाला म्हणायचं तर लिपीतील प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. लिपीतील प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. बघा, आपण आत्तापर्यंत काय काय पाहिलं त्याचा पुन्हा एकदा आढावा घेऊयात की मराठी व्याकरणामध्ये आपण बघितलं की महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा मराठी आहे. ती संस्कृत भाषेतून निर्माण झाली आहे. सर्वात प्राचीन भाषा संस्कृत आहे. सर्वात प्राचीन संस्कृती सिंधू संस्कृती आहे. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. भाषा ध्वनींची बनली जाते. भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूंपासून बनलेला आहे. धातू म्हणजे काय आहे तर मूळ शब्द. भाषेचा जन्म कसा होतो तर आपल्या मनातील विचार व भावना कल्पना जेव्हा व्यक्त होतात, व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. नैसर्गिक भाषेलाच काय म्हटलं जातं तर स्वाभाविक भाषा. कृत्रिम भाषेलाच म्हटलं जातं सांकेतिक भाषा. भाषेचे हे दोन प्रकार आहेत.
त्यानंतर आपण व्याख्या पाहिल्या. जी भाषा स्वाभाविकपणे बोलली जाते त्या भाषेला नैसर्गिक भाषा म्हणतात. कृत्रिम भाषा त्याला सांकेतिक भाषा म्हणतात. ज्या भाषेमध्ये सांकेतिक खुणांचा, चिन्हांचा, प्रतीकांचा उपयोग केला जातो त्या भाषेला सांकेतिक भाषा म्हणतात. उदाहरणार्थ चिन्ह, सांकेतिक खूण, प्रतीक. सुरुवातीला भाषा बनते, नंतर तिचं व्याकरण तयार होतं. भाषेला प्रवाहिनी नदी असं म्हटलं जातं. ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी म्हणतात. लिपीतील प्रत्येक खुणेला अक्षर म्हणतात. या दोन्हीमध्ये जम्पनिंग होऊ शकतं आपलं, लिपी आणि अक्षर. तर लिपीतल्या प्रत्येक खुणेला अक्षर म्हणतात आणि ज्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्यास लिपी असे म्हणतात. लिपी हा शब्द लिप या धातूपासून तयार झालेला आहे. लिप म्हणजे सारवणे, लिपणे, माखणे. मराठी भाषा ज्या लिपीमध्ये लिहितात त्यास मराठी बालबोध लिपी असे म्हणतात. बालबोध लिपीलाच देवनागरी लिपी असे म्हटले जाते. बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की बालबोध लिपीलाच काय म्हणतात किंवा देवनागरी लिपीला अजून काय म्हटले जाते, तर त्यावेळी आपल्याला उत्तर सांगता आले पाहिजे की बालबोध लिपीलाच देवनागरी लिपी असे म्हणतात. देवनागरी लिपी ही आर्य लोकांची लिपी आहे. देवनागरी लिपीमध्ये येणाऱ्या भाषा, आता कोणकोणत्या भाषा देवनागरी लिपीमध्ये येतात तर संस्कृत, मराठी, गुजराती, हिंदी, कन्नड, बंगाली, तमिळ, तेलुगू या भाषा देवनागरी लिपीमध्ये येतात. मराठी भाषा ही उभ्या आडव्या, तिरप्या, गोलाकार अशा रेषांनी बनली आहे. मराठी लिपी लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे आहे. हा देखील प्रश्न विचारला जातो. व्याकरण कशाला म्हणायचं तर भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा किंवा भाषेचा व्यवहार शुद्ध स्वरूपातून व्हावा याकरिता जे नियम ठरविण्यात आले त्या नियमांना व्याकरण असे म्हणतात. व्याकरण कशाला म्हणायचं तर व्याकरणाची व्याख्या दिलेली आहे. कारण आपली जी मायबोली असते ती ओबडधोबड असते, त्याला एक छान वळण यावं, ती शुद्ध स्वरूपामध्ये बोलली जावी, तर त्यासाठी काही नियम घालून दिलेले असतात, त्यालाच व्याकरण असे म्हणतात. व्याकरणाला पतंजलींनी शब्दानुशासन असे देखील म्हटलेले आहे. हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा विचारला जाऊ शकतो. व्याकरण म्हणजे स्पष्टीकरण शास्त्र होय. व्याकरण कशाला म्हणायचं तर व्याकरण म्हणजे स्पष्टीकरण शास्त्र होय. व्याकरण हा शब्द we plus आ प्लस करण वि आ कृ असा लिहिला जातो. मराठी भाषेचे पहिले पुस्तक कोणते आहे? तर श्रीरामपूर, पश्चिम बंगाल येथे तयार करण्यात आले आहे. बघा, हा पण प्रश्न विचारला जातो की मराठी भाषेचं पहिलं जे व्याकरणाचं पुस्तक आहे ते कुठे तयार झालं? तर श्रीरामपूर, पश्चिम बंगालमध्ये ते तयार झालं. आणि 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक प्रकाशित झाले. तर महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक कधी प्रकाशित झाले? तर 1836 साली झाले, हे आपल्याला सांगता आले पाहिजेत. लेखक आहेत गंगाधर शास्त्री फडके. त्यानंतर बघा, आता वाक्य कशाला म्हणायचं? तर प्रत्येक विचार हा पूर्ण अर्थाचा असला तर त्यास वाक्य असे म्हणतात. बघा, प्रत्येक विचार हा पूर्ण अर्थाचा असला तर त्यास वाक्य असे म्हणतात. वाक्य हे शब्दांचे किंवा पदांचे बनलेले असते. उदाहरणार्थ बघा, राम गाणे म्हणतो. शब्द प्लस शब्द प्लस शब्द, तीन शब्द एकत्र आले आणि काय झालं? त्याचं वाक्य तयार झालं. शब्द हे अक्षरांचे बनलेले असतात. अक्षरांचा समूह म्हणजे शब्द होय. उदाहरणार्थ दिल्ली, दी अधिक ल अधिक ली. अशा प्रकारे आपण पाहिलं की लिपी कशाला म्हणायचं किंवा देवनागरी लिपी म्हणजे काय, त्यानंतर देवनागरी लिपीमध्ये येणाऱ्या भाषा कोणत्या, व्याकरण कशाला म्हणायचं, मराठी भाषेचं पुस्तक पहिलं श्रीरामपूर पश्चिम बंगाल येथे तयार झालं. 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक प्रकाशित झाले. लेखक त्याचे कोण आहेत? तर गंगाधर शास्त्री फडके हे आहेत. हा प्रश्न विचारला जातो आणि विशेषतः UPSC, MPSC परीक्षेमध्ये खूप डेप्थमध्ये प्रश्न विचारले जातात. आपल्याला त्याचं उत्तर सांगता आलं पाहिजे. बघा, त्यानंतर आपण काय पाहिलं की वाक्य कशाला म्हणायचं आणि शब्द कशाला म्हणायचं. वाक्य काय आहे? तर शब्दांचे किंवा पदांचं बनलेलं असतं आणि शब्द मात्र अक्षरांचे बनलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आपण घेऊयात आणि आता त्याच्यानंतर जे पुढचं जे व्याकरण आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामधले सुद्धा प्रश्न बरेच पेपरमध्ये येतात. त्याचासुद्धा अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि अभ्यास करताना एकदम बारकाईनं करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग कायम होऊ शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढील व्याकरण पाहूयात.